बीड पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी यांना कोणाचाच नाही राहिला धाक. बीड सखाराम पोहीकर. बीड पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी श्री अनंत्रे प्रभाकर दशरथ हे नेहमी कार्यालयामध्ये बेटाईम येतात व केव्हाही नशेमध्ये असतात असे निदर्शनास आढळून आल्यास काही लाभार्थ्यांनी आज जनता न्यूज महाराष्ट्राचे उपसंपादक किशोरजी सोनवणे यांच्याशी संपर्क साधून बीड पंचायत समिती कार्यालयामधील चाललेला अनागोंदी कारभारामुळे हे लाभार्थी सतत कार्यालयात चकरा मारून परेशान झाल्या असता आज जनता न्यूज महाराष्ट्राचे उपसंपादक कार्यालयात श्री अनंत्रे यांना भेटण्यासाठी गेले असता त्यांच्या निदर्शनास असे आले की लाभार्थ्यांच्या फायलीवर सही करण्यासाठी प्रत्येक फायलीला दोन हजार रुपये घेतल्याशिवाय फायलीवर सही करत नाहीत असे आढळून आले असता यावेळी जनता न्यूजचे उपसंपादक किशोरजी सोनवणे यांनी सविस्तर अन्नत्रे यांच्याशी चर्चा करताना ते म्हणाले की आमच्या चार चार ते पाच महिन्यापासून पगार नाही तेव्हा आम्ही काय करावं. यावेळी नागरिकांतून असा प्रश्न उपस्थित होत आहे की जर या अधिकाऱ्यांच्या चार चार महिने पगार होत नसतील तर यांना नशापाणी करण्यासाठी पैसा येतो कुठून? तो पैसा म्हणजे प्रत्येक लाभार्थ्याच्या फायलीवर सही करण्यासाठी दोन दोन हजार रुपये घेतल्याशिवाय सह्या केल्या जात नाहीत. तेव्हा अशा लाचखोर अधिकाऱ्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांचा वचक राहिला नाही असे जनतेतून बोलले जात आहे. तेव्हा या अशा लाचखोर अधिकाऱ्यांना जर वेळीच आवर घातला नाही तर बीड पंचायत समितीमधील हे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याचे कार्यालय नसून दलालाचे माहेरघर आहे असे वाटते. या पंचायत समितीच्या कार्यालयाबाहेर व कार्यालयात दारूच्या रिकाम्या बाटल्या दिसून येतात. या रिकाम्या बाटल्या या कार्यालयात येतात कुठून? जर या अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर योग्य ती वरिष्ठा करून कारवाई झाली नाही तर येत्या आठ दिवसात लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा जनता न्यूज महाराष्ट्राचे उपसंपादक किशोरजी सोनवणे यांनी त्यांच्याकडे आलेल्या लाभार्थ्यासोबत चर्चा करताना त्यांना असे आश्वासन दिले.